आज आपण पाहणार आहोत संगमेश्वरातील इतिहास याच संगमेश्वरामध्ये छत्रपती संभाजी महाराजांना पकडण्यात आला तो सरदेसाईंचा वाडा असो नाहीतर नावणी बंदर असो जिथं छत्रपती संभाजी महाराज मुघलांना सापडले कैद झाले हे आहे संगमेश्वरातील कसबा कसब्याच्या इथं आलात की छत्रपती संभाजी महाराजांचा एक मोठं भव्य स्मारक तुमच्या नजरेस पडतं त्याच्या उजव्या बाजूने वर जायचं हे स्मारक इतिहास सांगते छत्रपती संभाजी महाराजांचा इथं अवश्य भेट द्या वर चालत आलात की इथून डाव्या हाताला तुम्हाला एक स्तंभ दिसेल त्या स्तंभाच्या डाव्या बाजूला एक रस्ता आत गेलाय त्याच रस्त्याच्या खालच्या बाजूला तुम्हाला सरदेसाईंचा वाडा दिसतो जो आजही तोच तीनशे वर्षापूर्वींचा इतिहास सांगत उभा आहे नमस्कार मित्रांनो मी मराठे मारुस प्रदीप आज आपण आलोय संगमेश्वरमध्ये आणि संगमेश्वराच्या या सरदेसाईंच्या वाड्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा चित्रपट येतोय सगळ्यांना माहिती आहे की छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास काय आहे अनेकांनी वाचला नाही अनेकांनी तो वाचावा आज मी आलो आहे सरदेसाईंच्या वाड्यामध्ये नक्की हा सरदेसाईंचा वाडा काय इतिहास सांगतो हे सरदेसाई नक्की काय इतिहास सांगतात आणि छत्रपती संभाजी महाराज इथं कशाला आले होते त्यांना इथं कसं पकडलं या सगळ्याविषयी आपण या संपूर्ण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत त्या त्या ठिकाणांवरती जाणार आहोत जिथं जिथं छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास आहे जिथं छत्रपती संभाजी महाराजांना पकडलं त्या जिथं पकडलं त्या ठिकाणी देखील जाणार आहे आता सरदेसाईंच्या वाड्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांना पकडलं नाही पहिला हा वाडा पाहूया हा वाडा छोट्या अवशेषामध्ये आहे पण मी जेव्हा इथं आलो त्या संगमेश्वरामध्ये एक छोटे गाणी गाव आहे हे अर्धी मुस्लिम वस्ती आहे अर्धी हिंदू वस्ती आहे कर्णेश्वराचं मंदिर आहे पांडवांनी बांधलेलं त्या नदीच्या काठी इथं आल्यानंतर मला वाड्याच्या दोन मुख्य स्थानी हे दोन स्तंभ दिसतात तुम्हाला हे दोन स्तंभ दिसत असतील म्हणजे हा वाडा मोठा होता हा वाडा भव्य होता आज त्याचे अवशेष मात्र छोटे थोडेसे राहिलेत आता या वाड्याचा नक्की इतिहास काय आहे तर इथले जे सरदेसाई होते ते या भागाचा जो त्यांना काही भाग दिला असेल त्याचं ते महसूल सांभाळायचे आता छत्रपती संभाजी महाराज नक्की इथं कसं आले तुम्ही एक वाडा पण मी तुम्हाला दाखवतो तर छत्रपती संभाजी महाराज येण्याचं कारण सगळ्यात महत्वाचं म्हणजे रायगडला पडलेला तिघात खानाचा वेढा आता तो वेढा फोडणं महाराजांसाठी अत्यंत महत्त्वाचं कारण रायगड आहे ती काय दुसरी कोणताही किल्ला नाही आहे या स्वराज्याची राजधानी आहे त्याच्यामुळं छत्रपती संभाजी महाराजांना रायगड जवळ करणं हे अत्यंत महत्त्वाचं होतं पण त्यावेळेला असं झालं होतं महाराज होते पन्हाळ्यावरती विशाळगडावरून तिकडे गेले शृंगारपुराला शिरक्यांचं सगळं शिरकान वगैरे केलं त्यांनी आता शिरके कोण पहिला हा इतिहास जाणून घ्या तर शिरके हे त्यांचे मिळून आहे महाराजांचे आता त्यांचा वाद कशावरनं आपल्या प्रॉपर्ट्यांवरनं सगळ्या जागा जमिनींवरनं पण छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं की असल्या जमिनी देणं कुणाला वतनदारी देणं ह्या प्रथा आपल्या घराण्यामध्ये बंद पाडायच्या आणि ह्या चालू द्यायच्या नाहीत त्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांना देखील तेच पाहिजे होतं पण स्वतः शेवटी कसं असतं ना राजकारण जरी असलं तरी नाती जेव्हा मध्ये येतात तेव्हा माणूस शांत बसतो गप्प बसतो तसंच झालं पण येसुबाईंनी छत्रपती संभाजी महाराजांना खडसावून सांगितलं की तुम्ही कुठलीही परवा करू नका कोणतीही मला असं वाटतंय अवदार्य दाखवू नका तुम्हाला जे करायचं आहे ते करा जरी माझा भाऊ असेल तरी आणि तेच केलं छत्रपती संभाजी महाराजांनी शिरक्यांना पळवून लावलं पहिले कवी कलश गेले होते त्यांना ते करता नाही आलं कवी कलशांना हार मानावी लागली आणि या सगळ्या गोष्टीतून महाराज पोहोचले पन्हाळ्यावरती आता पन्हाळ्यावरती गेल्यानंतर मालोजी घोरपड्यांना एक हे, हेर सांगत आला की मालोजी बाबा रायगडाला वेढा पडला आहे राजे रायगडाला वेढा पडलाय छत्रपती संभाजी महाराजांना तात्काळ निघावं लागलं पण निघत असताना या मुघली ठाण्यांनी अर्धा महाराष्ट्र व्यापला होता कारण छत्रपती शिवाजी महाराज गेल्यानंतर संभाजी महाराज जेव्हा स्वराज्याच्या गादीवर बसत होते तेव्हा स्वतः राजकीय स्वतः आपल्या स्वराज्यातच त्यांच्या विरोधक अनेक झाले होते घरातच स्वराज्याच्या सगळ्या म मंडळामध्येच त्याच्यामुळं काही मुघली ठाणी वाढत होती दिवसांदिवस ती वाढत होती आणि त्या सगळ्या गोष्टीच्या अनुषंगाने महाराजांना संगमेश्वराची वाट धरावी लागली संगमेश्वराच्या मार्गे महाराज म्हणले की आपण दाभोळच्या खाडीतून महाडला जाऊया किंवा संगमेश्वरातून आपल्याला रायगड जवळ करणं योग्य ठरेल म्हणून छत्रपती संभाजी महाराज काही निवडक मावळ्यांना घेऊन लगोलग इथं आले हा आहे सरदेसाईंचा वाडा इथंच महाराज आले छत्रपती संभाजी महाराज याच वाड्यामध्ये थांबले सरदेसाईंसोबत आता छत्रपती संभाजी महाराजांना हे माहीत नव्हतं की ज्या शिरक्यांचं शिरकान आपण केलंय जे आपलेच आहेत आपल्या रक्ताचे आहेत मी तुम्हाला सांगायचं इतिहास आहे एवढा महत्त्वाचा आहे या वास्तूजवळ आल्यानंतर ते आपले किती घात करतात सुध्या प्रॉपर्ट्यांसाठी आपले इमान विकतात स्वाभिमान विकतात आणि संपूर्ण तुमच्या कर्तृत्वावर पाणी फिरतात त्याचं हे उत्तम उदाहरण आहे म्हणून मी अनेकदा माझ्या व्हिडिओमधून म्हणतो ना मराठ्यांना आपण जेवढे शूर आहोत ना तेवढेच आपण बोहळे आहोत तेवढेच आपण बेमान देखील आहोत सगळेच नाही पण खाताच्या बोटावर मोजणे इतकी लोक बेमान होतात त्या शिर्क्यांनी मुकर्रब खानाला छत्रपती संभाजी महाराजांची बातमी दिली महाराज इथे सरदेसाईंच्या वाड्यामध्ये सरदेसाईंच्या वाड्यामध्ये आल्यानंतर मुकर्रम खान लगोलग निघाला आता त्याला वाट इथली माहिती आहे का कुठून लगेच कसं यायचं नाही ती वाट देखील शिर्क्यांनी सांगितली आणि मुकर्रफ खान पाच सहा दिवसामध्ये येणारा मुकर्रफ खान तीन चार दिवसातच इथं पोचला आधीच मालोजी बाबा आपले आले त्यांना जेव्हा कळलं की मुकर्रफ खान गेलाय महाराजांच्या मागे मालोजी बाबा त्याच्या आधी येऊन इथं तो पोचले तोपर्यंत संभाजी महाराजांना या बातमीविषयी जास्त माहिती नव्हती किंवा ते मला असं वाटतं त्यांना असं वाटलं की मुकर्रफ खान एवढ्या लवकर इथे येणार नाही आणि त्या भ्रमामध्ये असताना मालोजी राजे इथं आले मालोजी बाबा इथं आले आणि मालोजीबाबांनी सांगितलं की राजे राजे नावडीजवळ करा नावडीजवळ का करा कारण मालोजी बाबा आधीच विचार करून आले होते की हा मुकर्रप खा निकडून येतोय हा वाई मार्ग येत नाही आहे हा मधला मार्ग येतोय हा जंगलाच्या मार्ग येतोय आणि त्याची ठाणी त्यानं बसवून ठेवलेत वरच्या सगळ्या भागामध्ये जिकडं आपण डोंगर रांगांमध्ये जातो आहे जावळीमध्ये जातो आहे जिकडे आपण वाईच्या प्रदेशामध्ये जातो आहे तिकडे त्यांनी ठाणी बसवून ठेवलेत आपल्याला मार्ग फक्त एक आहे तो मार्ग म्हणजे आपल्याला नावडीजवळ करावी लागेल त्या खाडीतून आपल्याला जावं लागेल आधी इथून बाहेर निघावं लागेल संगमेश्वरातून आणि त्याच वेळेला जेव्हा मालोजीराजे बाबा इथं आले मालोजीबाबाई जेव्हा इथं आले तेव्हा महाराज लघोलग इथून निघाले काही निवडक लोकं घेतली कवी कलशोतेसोबत काही निवडक लोक घेतली आणि महाराजांनी नावडी जवळ केली आता ते ठिकाण कुठलं काय ते मी तुम्हाला खाली जाऊन निश्चित दाखवतो जिथं छत्रपती संभाजी महाराजांना अटक झाली मी आता आलो आहे सरदेसांच्या वाड्यामध्ये हासा सरदेसांचा वाडा आहे हा वाडा आज भग्नावशेषामध्ये पडला आहे पूर्णपणे पाहणारं कोणी नाही आहे इकडं कोणाचं लक्ष नाही आहे हा इतिहास आहे काही का असे ना छत्रपती संभाजी महाराजांचा पदस्पर्श या वास्तूला आहे या जागेला आहे हा तुम्ही वाडा पाहाल तर हा वाडा पूर्णपणे पडलेला आहे ही छोटीशी एक वास्तू येतं तसा हा वाडा भव्य मोठा अत्यंत मोठा वाडा आहे हा सरदेसाईंचा वाडा त्या काळामध्ये इथल्या भागाचा सगळा महसूल पाहायचा त्याच्यामुळे या वाड्याला त्यावेळेला अन्य मोठं महत्त्व होतं पण आज त्याची ही अवस्था झाली आपण वाड्याच्या मागच्या बाजूला जर आलो तर तुम्ही मागची बाजू जर पाहाल तर मागच्या बाजूला देखील हा वाडा आहे हा मोठा वाडा आहे त्या काळामधलं हे, हे त्या ले ले जे तुम्ही आत्ताचं हे जे बांधकाम पाहताय आत्ता थोडंसं तात्पुरतं केलं आहे अवशेष ठेवण्यासाठी तुम्ही खालचं जर हे बांधकाम पाहाल हे खालचं बांधकाम पाहाल तर हे दगडी आहे त्याच्यावरती आता जांभा बांधकाम केलं आहे हे आत्ता केलेलं बांधकाम आहे सिमेंटमधले पण खालचं जे चौथर आहे वाड्याचा तो त्या काळाचा आहे आजही तो आपल्याला पाहायला मिळतो हे असं सगळं हा वाड्याचा सगळा भाग होता जिथं संभाजी महाराज आले आणि त्यानंतर त्यांनी नावळी जवळ केली इथं तिकडे जायच्या आधी मी तुम्हाला सांगतो इथं आ... मालोजी आणि मुकर्रफ खानाच्या सैन्यामध्ये मोठी लढाई झाली झाली निश्चित लढाई झाली पण त्याच वेळेला मुकर्रफ खानाचा जो पोरगा होता तो एकला खान की कोण त्यांनी त्या नावडीवरती आधीच फिल्डिंग लावून ठेवली होती त्यांना हे सगळं ह्या शिरक्यांनी सांगितलं की कुठून जाऊ शकतात काय करू शकतात कसं करू शकतात या सगळ्या गोष्टी त्यांना माहिती पडल्या आणि महाराजांचा घात झाला छत्रपती संभाजी महाराज आपला छावा यांच्या सगळ्या या जाळ्यामध्ये अडकायला नावडीच्या दिशेने गेला माफ करा मी एकेरी उल्लेख करतोय पण ते उल्लेख त्या अर्थानं नका घेऊ आपला राजा इथूनच स्वराज्याची उतरता चालू झाली आणि ती केली त्या आपल्या लोकांनी केली हे कधी विसरायचं नाही आपण जाऊया त्या ठिकाणी जिथं छत्रपती संभाजी महाराजांना अटक करण्यात आले महाराज आणि कवी कलश आणि काही मावळे नावडीच्या दिशेने निघाले कारण वेळ फार कमी होता कसंही करून नावडी जवळ करावी लागेल आणि तिथून निष्ठून जावं लागेल नाहीतर मुघलांच्या हाताला लागू जेवढं काही स्वराज्यासाठी केलं आहे ते सगळं पाण्यात जाईल छत्रपती संभाजी महाराज लगोलगीने खाली नावडीच्या बंदराकडे निघाले आणि तिथंच तिथच खडला घात हीच ती जागा वरुण संगमेश्वराकडून खाली नावडीकडे येणारी हाच तो मार्ग आहे हीच ती नदी हीच ते डोंगर हेच ती झाडी या सर्वांनी पाहिलं असेल छत्रपती संभाजी महाराजांना जेरबंद होताना वाघाला पिंजऱ्यामध्ये अडकताना यांनी आहे आता आपण आलोय या नावडी बंदरावरती छत्रपती संभाजी महाराज तिथून निघाले मुकर्रफ खान तिथं आला जिथं आपण सरदेसाई वाडा संगमेश्वरा कसबामध्ये बघितलं आणि तिथून छत्रपती संभाजी महाराज कवी कलशांसोबत काही मावळे घेऊन नावडीजवळ केली आता नावडी म्हणजे काय तर त्या काळातलं हे बंदर आहे ह्या बंदरामार्गे जयगड नदी मार्गे खाली जयगड किल्ला जिथे लागतो तिथून महाराज एकतर खाली राजापूरला गेले असते किंवा वरती दाभोळ खाडीतून थेट रायगडाला गेले असते किंवा महाडमार्गे ते कुठेही जाऊ शकले असते कारण हा मार्ग समुद्रमार्ग पाणी मार्ग सुकर आहे इथून ते सुरक्षित कुठेही जाऊ शकत होते त्यामुळे छत्रपती संभाजी महाराज थेट कसब्यातून इथं आले पण इथं आल्यानंतर एक मोठा घात घडला इथं आधीच दगा धरून बसलेला तो कोण एकलीच खान की एकला खान त्याची ज्याला नावं आपल्याला घ्यायची इच्छा होत नाही ती सगळी लोकं इथं मोठ्या फौजीनिशी या सगळ्या बंदराच्या बाजूला बसली होती त्याआधीच बसली होती हे सांगितलं शिरक्यांनी आणि इथं आल्यानंतर स्वराज्याचा दुसरा छत्रपती स्वराज्याचे दुसरे छत्रपती आपला छावा आपल्या सर्वांचे आराध्य दैवत छत्रपती संभाजी महाराज या मुघलांच्या जाळ्यामध्ये कैद झाले आणि इथूनच छत्रपती संभाजी महाराजांना कैद करून बत्तीस शिराळा मार्गे पुढे धर्मवीरगड म्हणजे त्यावेळेचा तो बहादूरगड पेळगावला इथून नेण्यात आलं आणि इथंच छत्रपती संभाजी महाराजांना पकडण्यात आलं आता इथं त्यांनी सुटण्याचा किंवा लढाईचा प्रयत्न केला नाही की केला पण हाताच्या बोटावर मोजण्यासारखे मावळे स्वतः राजे एकटे कवी कलश फक्त आणि दुसरा मार्ग नाही कारण तुम्ही जर इथं आजूबाजूचा हा सगळा प्रदेश बघाल तर हा सगळा डोंगराळ भाग आहे हा सगळा डोंगराळ प्रदेश आहे इथं जाणं कारण याच्या दोन्ही बाजूला नद्या आहेत ही गडगडी नदी आहे आणि या नद्यांमधून पळून जाणं हे एवढं शक्य नव्हतं त्यावेळेला आणि छत्रपती संभाजी महाराजांना इथं मुघलांच्या कैदेमध्ये अडकावं लागलं नियतीचा खेळ बदलला आणि आपले राजा अटक झाले तिकडं मालोजीबाबांनी घनघोर लढाई केली संताजी मालोजीबाबांचे जे कोणी पुत्र होते संताजी घोरपडे ज्यांनी पुढं संपूर्ण मराठे शाहीला जिवंत ठेवलं ते रायगडावरती वेडा फोडण्यामध्ये तिकडं निघून गेले होते आणि राजे आपले एकटे पडले इथून राजांना नेलं आणि स्वराज्याची उतरती काळा आपल्या चालू झाली कारण छत्रपती मुघलांच्या कैदेमध्ये सापडणं त्यांच्या हातामध्ये येणं ही बाब छोटी नव्हती बाब लहान नव्हती इथून मुघलांनी छत्रपती संभाजी महाराजांना नेलं कारण त्यांना माहिती मराठे सोडणार नाहीत मराठ्यांना जर कानो काण कुठं खबर लागली तर आपला मुलायजा ठेवणार नाहीत या सगळ्या गोष्टी त्यांना समजल्या आणि मुघल ज्या वेगानं निघून गेले पेडगावला तो वेग अत्यंत म्हणजे त्याचा शब्दात वर्णन नाही इतक्या घाबरगुंडीने इतक्या जलद गतीने ते सगळे घेऊन गेले पण एक गोष्ट मला सांगावीशी वाटते मी इथं आल्यानंतर एकच मनामध्ये आलं माझ्या की बघा ना एक माणूस आपल्या घरातला आपला जेव्हा फितूर होतो तेव्हा काय होतं तेव्हा होतं ते म्हणजे आपलं अस्तित्व संपण्याच्या मार्गावरती येतं एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा मराठी माणसांनो कधीही फितूर होऊ नका फितुरी हा आपल्या साम्राज्याला आपल्या लोकांना आपल्या समाजाला लागलेला एक मोठा कलंक आहे आणि त्याचं हे उत्तम उदाहरण पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे पेडगावमध्ये जिथं छत्रपती संभाजी महाराजांना नेलं त्याच्यानंतर आपण व वडूतुळापूर त्या ठिकाणी देखील जाणार आहोत त्या ठिकाणच्या देखील व्हिडिओ तुम्ही पुढे पाहाच आणि हा व्हिडिओ सगळ्यात जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास आपल्या तरुणांना समजला पाहिजे आपल्या लोकांना आपल्या पोरांना समजला पाहिजे की काय बलिदान होतं आपल्या राजांचं अनेकांना रागाला असेल मी काही करी उल्लेख पण तो भाषणाचा संभाषणाचा विषय झाला त्या गोष्टी डोक्यामध्ये एवढं घेऊ नका तुम्हाला कारण कळतं कर खाली कमेंटमध्ये लोक अनेक जणं अ अनेकांच्या भावना दुखावल्या की शिव्या घालवू लागतात पण त्या भावनिक गोष्टी जाऊ नका ते बोलण्याचा एक तो संभाषणाचा एक मा तसा हे असतो पण इथं आल्यानंतर डोळ्यात पाणी येतं आहे दाटतंय कारण जर राजे इथून सुटले असते तर कदाचित आटकेपर्यंत गेलेलं मराठ्यांचं साम्राज्य कदाचित इराक इराण युरोप देशांपर्यंत पसरलं असतं एवढं मात्र निश्चित मी मग अशी जसं म्हटलं की आपले फेतूर झाले की काय होतं त्याचं हे उत्तम उदाहरण आहे संगमेश्वरात कधी गेलात तर नक्की या दोन ठिकाणांना भेट द्या आणि ती माती आपल्या मस्तकी लावायला विसरू नका कारण छत्रपती संभाजी महाराजांनी जगायचं कसं हे आपल्याला शिकवलं